नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
एक मिनिट, एक मिनिट. आता आपण सर्वजण मिळून सर्व या समितीचे नेते मंडळी, सदस्य, नागरिक या सर्वांनी असंच चालत मेन रोडवरून तहसीलमध्ये जाऊन सह्याचं जे निवेदन तयार केलंय ते निवेदन द्यायचं आहे. आणि त्यानंतर जी समितीची बैठक आहे, दादा सांगतील किंवा विजयदादा सांगतील, आम्ही सगळेजण बापू चरण आपण सर्वजण बसू. हा हा सर्वजण बसू, बाकी गर्दी नको. यानंतर यानंतर सर्वांना एक विनंती आहे, जे आज आपली बंटी देशमुखचं बलिदान जर झालं नसतं तर इथं एकाच्याही कुणाच्या, आता मी वाईट बोलेन, कुणाच्याही गांधीत दम राहिला नसता. सीमाताई जरी उपस्थित असल्या तर मी तीव्र एवढं बोलतो, कुणाचाही दादा धाडस इथं झालं नसतं. कारण यांचं पुढचं पाऊल असं होतं की मोहोळमध्ये इथं बंगला घेतला होता, त्यांची नावं मोहोळच्या यादीत नोंदायची होती दादा. आणि नगरपालिका असं काय ग्रामपंचायतचा सरपंच सुद्धा अनगरचा जिथं मोहोळा करता, एवढा पुढचे पावलं त्यांची होती. त्यामुळं पहिल्यांदा आपण ज्या हुतात्मा झाला पंडित देशमुख, सर्व पक्षाला मुक्तता ज्या माणसाने दिली, स्वतःचा जीव प्राण त्यानं तिथं पणाला लावून जे लढला आणि त्यानं जे जीव दिला त्याचा, त्याच्यामुळं आपण ही सगळी मुक्तता झालेली जनता आहे. आपण सर्वांनी त्याला उभा राहून एक दोन मिनिटं श्रद्धांजली व्हावया अशी मी आपणाला सर्वांना विनंती करतो.
हा मध्ये मध्ये काय आता उभा राहा म्हणल्यावर काय उभा राहून बसू.
दादा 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 दादा, चला विश्राम, सावधान.
सर्व वेगवेगळ्या वेगवेगळ्या पक्षातील, संघटनेतील, सामाजिक क्षेत्रातील
मोठ्याने मोठ्याने बोला.
नेते मंडळी शपथ घेतो की ही शपथ नागनाथाच्या चरणी, नागनाथाच्या साक्षीला राहून कधी मोडणार नाही अशी ही शपथ घेतो की मोहोळ तालुक्यावर आघात झालेला हे जे नवीन तहसील कार्यालय अनगर येथे झालेलं आहे ते रद्द होईपर्यंत आणि मोहोळचा आमदार राजन पाटलाच्या विरोधातला निवडून आल्यापर्यंत आम्ही आमची एकजूट अशीच कायम ठेवू, अन्यथा आमच्यातील जर कोण फुटीर झाला त्याला नागनाथ समर्थ आहे. धन्यवाद.